बघता बघता तिने हसता हसता आपला जो खाली हात होता तो एक हात असा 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 वर केला. वर केल्याच्या नंतर सगळ्या लोकांची फाटली, सगळे लोक भिले आणि त्यातले काही घरात पळून गेले, काही उभे राहून बघितले. कारण की तिने जे हात वर केला होता तिच्या हातामध्ये तिच्या नवऱ्याची मुंडी होती, मान होती, जे तिनं चाकून कापून आणली होती. पळून जाऊन लग्न केलेलं एक कपल असतं. आता ते पळून जाऊन लग्न केल्यामुळं त्या मुलीच्या घरचेही आणि मुलाच्या घरचेही दोघेही जण त्या दोघांना आपल्या आपल्या घरी येऊ देत नव्हते, ना मुलीकडचे ना मुलाकडचे. त्यामुळे दोघेही जण अलग राहायचे. आणि मुलाला गव्हर्नमेंट जॉब होती, त्यामुळे पैसा थोडा जास्तच होता. पण मुलगी पसंत नसल्यामुळं मुलाच्या घरचे ताणून राहिले होते आणि मुलीच्या घरच्यांना मुलगा पसंत नसल्यामुळं मुलीकडचे ताणून राहिले होते. तर हे 7-8 महिने हा जॉब करतो आणि भाड्याने राहतो. मग इकून तिकून थोडा पैसा वगैरे जमा करतो आणि हे दोघंही जण एक घर घेण्याचं ठरवतात आणि घर बघायला सुरुवात करतात. घर बघता बघता त्यांना एक घर असं दिसतं की दिसायला खूप सुंदर असतं आणि थोडं मोठं पण असतं, पण त्याचा रेट ना मार्केट रेटपेक्षा खूप जास्त कमी असतो. हे दोघंही खुश होतात की बाबा आपल्याला आता मार्केट रेटपेक्षा खूप कमी घर भेटले. त्या घरापाशी जातात, घर बघतात. घर खूप दिवसापासून बंद पडलेलं असतं. कमीत कमी असं समजा की 150 एक वर्षापासून ते घर बंदच पडलेलं होतं आणि त्या घरामध्ये कुणी राहायला पण आलेलं नव्हतं. आता आजूबाजूला विचारपूस केल्याच्या नंतर लोकांनी त्यांना सांगितलं की बाबा या घरामध्ये काही घटना घडलेल्या आहेत, त्यामुळं या घराला कोणी विकत घेत नाही. आणि घटना अशा की जे पण या घरामध्ये राहायला आले याच्या अगोदर 101 वर्षाच्या अगोदरची गोष्ट आमचे आजोबा आमचे वडील आम्हाला सांगतात, त्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो. या घरामध्ये जे पण आलेले आहेत ते अचानक 2-4 महिने राहतात आणि अचानकच काय होतं काय माहीत नाही, कुणी पागल होतंय तर कुणी सुसाईड करतंय तर कुणाचा असा मिस्टिरियस पद्धतीनं जीव जातो. अशा प्रकारे या घरात राहणारे माणसं बाहेर या घराच्या निघून जातात. तर हे घर घेऊ नका. आता ही गोष्ट यांना माहीत आहे आणि यांना ही गोष्ट सगळेजण सांगू लागले, असे जे शेजारी पाजारी जेवढे पण राहत होते तेवढे. पण हे मॉडर्न जमान्याचे होते. यांना असं वाटतं की या लोकांना वाटतं की आपण घर घेऊ नये किंवा काय प्रॉब्लेम येऊ, त्यामुळं हे त्या लोकांच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि ते घर घेतात. घर घेतल्याच्या नंतर 2-4 लेबर आणतात आणि त्यांना ते साफसफाई करण्यासाठी लावतात. साफसफाई 1-2 दिवस चालते. 1-2 दिवसामध्ये आता साफसफाई करता वेळेस काना कोपऱ्या त्याच्यामधून सगळी साफसफाई करतात, सगळी गंदगी बाहेर काढतात, सगळा कचरा वगैरे असतात ते पूर्णपणे बाहेर काढतात घराच्या आणि ते फेकून देतात. आता त्यांनी अजून एक तर्क लावला की जर या घरामध्ये काही असलं असतं तर साफसफाई करता वेळेस काही ना काहीतरी भेटलं असतंच ना, तर ते भेटलं नाही आहे, याचा अर्थ या घरामध्ये काहीच नाही. ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत, जे आजूबाजूचे लोक आपल्याला सांगतायत, ह्या सगळ्या टोटल खोट्या गोष्टी आहेत असं म्हणून दोघंजणं त्या घरामध्ये शिफ्ट झाली. शिफ्ट झाल्याच्या नंतर आरामशीर यांचे 7-8 महिने निघून गेले आणि रेग्युलरली हॅप्पी लाईफ चालू लागली. त्या दिवसांमध्ये ती मुलगी प्रेग्नेंटसुद्धा राहिली.
5-6 महिन्याची प्रेग्नेन्सी असेल तिच्या पोटामध्ये, बाळ असेल ते 5-6 महिन्याचं, तेवढं ते तिच्या पोटामध्ये होतं आणि ती आराम करू लागली. एक दिवस असा येतो की जो मुलगा असतो तो डेली जॉबला जात असतो. सकाळी 9 वाजता जायचं आणि संध्याकाळी 5-1 वाजेपर्यंत घरी वापस यायचं, असा त्याचा रेग्युलरचा जॉब असतो. प्रायव्हेट गाडी असते, त्यामुळे तो आपल्या गाडीत जायचा आणि गाडीत यायचा. दिवसाची जॉब, मस्त जॉब असते, चांगला सुखी परिवार त्यांचा चाललेला असतो. पण यांच्या जीवनामध्ये एक असा दिवस येतो, त्या दिवशी यांचं सगळं संपणार होतं. कारण की ज्या घरामध्ये अशा काही घटना झाल्या होत्या, त्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना सांगितलेल्या होत्या, त्या सगळ्या खोट्या ठरलेल्या घटना आता या दिवशी खऱ्या घडणार होत्या. कारण की ॲक्च्युअलमध्ये त्या घरामध्ये तशा घटना झालेल्या आहेत आणि यांना ते विश्वास नव्हता. आणि त्या घराने सुद्धा असं समजा की यांना रमू दिलं, रमू दिलं आणि एकदम एका दिवशी जे काय करतडं आहे ते बाहेर काढला. तर एक दिवस असा उगवतो, तिचा नवरा उठतो, कामावर जातो, ही तिच्या नवऱ्याला वाटं लावते, डबा देते, एक पप्पी शप्पी पण देते, दरवाजा लावते, घरात जाते आणि एक सोफा असतो आपल्या याच्यामध्ये हॉलमध्ये ठेवलेला, त्या सोफ्यावर जाऊन आरामशीर बसते. पोटामध्ये 5 महिन्याचं लेकरू असतं. समोरची TV on करते. ऑन केल्याच्या नंतर टीव्हीवर एक क्राईम सीन चाललेला असतो. कुणीतरी येतं आणि घरात असलेल्या एकल्या बाईला मारतं, चाकू तिच्या छातीमध्ये खप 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 खोपल्या जातो. ते क्राईम सीन त्या याच्यावर टीव्हीवर चालू असतो. आता हिला क्राईम सीन जास्त आवडत नव्हते, मग ही ते क्राईम सीन चेंज करते, म्हणजे ते चॅनल चेंज करते. चेंज केल्याच्या नंतर पुन्हा दुसऱ्या चॅनलवर सुद्धा एक क्राईम सीन असतो. एक माणूस येतो, एका घरातल्या बाईला धरतो, फाशी देऊन आवळून मरेपर्यंत सोडत नाही. या चॅनलवर पण तसंच, ते पण चॅनल बदलती. तिसरं चॅनल, तिसऱ्या चॅनलवर सुद्धा तो क्राईम सीन, कुणीतरी येतं, कापड मुंडक्यात घालतं आणि त्या बाईचा जीव घेतं. आता तिन्ही सीनमध्ये कॉमन गोष्ट अशी की बाई एकलीच एका घरामध्ये आहे आणि सिरियल किलर येतो आणि त्या बाईला मारून टाकतो. हिनं पुन्हा चॅनल बदललं. चॅनल बदलल्याच्या नंतर जे सुरुवातीचा जो सीन होता, क्राईम सीन, चाकू खोपसण्याचा, तो हिला दिसला. आता हा दिसल्याच्या नंतर ही थोडी इरिटेटेड होऊ लागली. आज या चॅनलला झालंय काय, आज व्यवस्थित कोणता पिक्चरसुद्धा लागत नाही आहे, न्यूज लावावं की त्याच्यावर कोणीतरी कोणाला मारलंय, पिक्चर लावावं त्याच्यामध्ये कोणता तरी सीन यायला आहे. हिने कदरून कदरून TV पूर्ण बंद केली. बंद केली आणि सोफ्यावर थोडासा असं डोकं टाकलं. डोकं टाकल्याच्या नंतर टीव्हीचा जो नॉईस असतो ना, सुरू असा, तो नॉईस हिच्या कानावर पडतो. ही डोळे उघडते आणि टीव्हीकडे बघते. टीव्हीच्या स्क्रीनवर त्या मुंग्या मुंग्या आलेल्या असतात. डिशची रेंज गेल्याच्या नंतर कशा मुंग्या येतात, तशा मुंग्या त्या टीव्हीवर आलेल्या असतात. मग ही थोडी कन्फ्यूज होती की आपण TV बंद केली होती ना, कदाचित अंगाखाली रिमोट दबलं असेल.
ती उठते, जवळचा रिमोट घेते, टीव्हीच्या वर ठेवते आणि बटन बंद करते आणि पुन्हा जाऊन सोफ्यावर थोडीशी झोपते. झोपल्याच्या नंतर पुन्हा हिच्या कानावर त्या क्राईम सीनचा आवाज येतो, जे क्राईम सीन हिनं बघितले होते थोडे थोडे क्राईम सीनचा आवाज येतो. डोळेवरती बघती, टीव्ही बंद असते पण आवाज तिला आलेला असतो, पूर्ण शांत झालेला असतं. तेवढ्यात तिचा दरवाजा खटखट वाजतो. दिवसाची गोष्ट, भर दिवसाची. दरवाजा उघडते, दरवाजा उघडल्याच्या नंतर बघते तर काय, समोर तिचा हजबंड उभा. तो म्हणतो, इतक्या लवकर तुम्ही कसे आले, तुमची ड्युटी 5 वाजता संपणार होती. तर तिचा हजबंड म्हणतो की नाही यार, मन लागना झालं, तुला सोडू वाटेना झाले, त्यामुळं मला आज सुट्टी घ्यावं असं मन झालं. मग ते तिच्या हजबंडला घरामध्ये घेते, त्याची बॅग घेते, बॅग घेऊन किचन रूममध्ये जाते, चाय बनवते, चाय बनवून बाहेर येते. बाहेर आल्याच्या नंतर त्या हॉलमध्ये बघते तर तिचा हजबंड नसतो, कुणीच नसतं. ते असं कसं होईल, नेमकंच तर माझा हजबंड आला, गेला कुठं? आवाज देते तिच्या हजबंडला, तो एक नाही दोन नाही काहीच नाही. बेडरूममध्ये जाऊन बघते कुणी नाही, बाथरूममध्ये जाऊन बघते कुणी नाही, हॉलमध्ये तो ऑलरेडी होतीच, तिथं पण कुणी नाही. आता हिने जी बॅग ज्या जागेवर ठेवलेली आहे तिथं जाऊन बघते तर तिथं बॅगसुद्धा नव्हती. आता हिला वाटलं की यार आपल्याला काहीतरी हॅल्युसिनेशन होतं आहे, आपल्याला काहीतरी थोडंसं या पोटामध्ये 5 महिन्याचं बाळ असल्यामुळं काहीतरी केमिकल लोचा होतं, आपण थोडंसं फ्रेश होऊयात आणि बेडरूममध्ये जाऊन आरामशीर झोपूयात. ती बाथरूममध्ये जाते. बाथरूममध्ये गेल्याच्या नंतर जे पाणी मारतो ना आपण तोंडावर, असं पाणी घेते आणि तोंडावर असं मारते, असं पूर्णपणे असं ओलं करते, घासते, पुसते पुसते, शॅम्पू वगैरे लावते, साबण वगैरे लावते, ते जे काय असतं ते बायाचं लावण्याचं ते पूर्ण लावते आणि क्लिअर करते. आणि टॉवेल जो असतो तो टॉवेल घेते आणि आपलं तोंड असं पुसते, असं माणूस पुसतो ना असा रेग्युलरली असा पुसतो. आणि पुसता पुसता ती असं समोरच्या आरशामध्ये बघते. आरशामध्ये बघताच तिला तिच्या चेहऱ्यावरचे जे कातड आहे हे कातड असं निघून गेल्यासारखं दिसलं. मधातली जी कवटी असते ना पांढरी पांढरी, ती कवटी थोडी थोडी दिसू लागली, लाल भडक चेहरा दिसू लागला. आणि खाली रुमालाकडे पाहिलं तर रुमालाला पूर्ण असं कातडं लागलेलं, जसं की एखादा ओला कागद आहे ते आपल्या शरीरावर लावलेलं, आपण त्या ओल्या कागदाला कसं पुसतो तशा टाईपचं त्या याच्यावर पडलेलं दिसलं. ती जोरात ओरडली आणि डोळे बंद केले आणि असं फेकलं नाही, हळू डोळे उघडून बघितले तर आरशामध्ये तिचं तोंड व्यवस्थित होतं. यावेळेस तिला काहीही दिसलं नाही. ही अरबळ हिला वाटलं की हे खूप जास्त होतंय, आता जाऊन झोपी जावं. ती बेडरूममध्ये जाते आणि झोपी जाते. झोपी गेल्याच्या नंतर तिच्या रूमचा दरवाजा उघडतो ॲटोमॅटिकली. आता रूमचा दरवाजा उघडल्याच्या नंतर हिच्यासोबत ज्या घटना घडलेल्या आहेत ह्याच्यामध्ये ती भिलेली असती. रूमचा दरवाजा उघडतो, रूमकडं बघती, त्या दरवाजाकडं बघती तर हिचा नवरा त्या दरवाजामध्ये उभा असतो आणि हिला म्हणतो, झोपते इतक्या लवकर, आता तर तुला मरायचंय. इतकं बोलतात ती खूप भिली, उठली आणि आपले टोंगळे थोडे जवळ करून अशी बसली. तिच्या पोटामध्ये 5 महिन्याचं लेकरूसुद्धा होतं. आणि तो माणूस हळूहळू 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 हिच्या जवळ येऊ लागला. आता हिच्याजवळ एक लॅम्प ठेवलेला असतो, आपल्या लाईट असा लॅम्प असतो ना, मधात लाईट असतो, असा वरून एक खोपडी असते, असा लॅम्प ठेवलेला असतो. तो जवळ येतो आणि अलग प्रकारचा हसतो, अलग प्रकारची स्माईल देतो, अशी अलगच. <laughs> आता समजा तुमच्या जवळचा किती जरी माणूस असला पण तिच्या वागण्यामध्ये जर बिहेवियर वेगळा आला, वागणं जर वेगळं वाटलं तर तुमच्या जवळचा किती पण माणूस असू द्या, तुम्हाला भीती तर वाटणारच. तशा प्रकारे तो तिच्याकडे हसत हसत येऊ लागला आणि आपल्या पाठीमागून एक इतका लांबदार चाकू धारदार बाहेर काढला आणि तिच्यावर असा उजारण्याचा प्रयत्न केला. जसा त्याने असा उजारण्याचा प्रयत्न केला, तिने तो लॅम्प आहे हातात घेतला आणि जोरात त्याच्या डोक्यावर मारला. डोक्यावर जसा मारला तसा तो खाली पडला. खाली पडल्याच्या नंतर त्याच्या हातातला चाकू बेडवर पडला. बेडवर पडल्याच्या नंतर ही जोरात रूम म्हणून बाहेर पळाली. 5 महिन्याचं लेकरू जरी पोटात होतं तरी पण रूममधून बाहेर पळाली. बाहेर पळाल्याच्या नंतर बाहेरचं जे मोठं गेट असतं तिच्या घराचं ते उघडून बाहेर जाऊ लागली. बाहेर जाताच खटकर तिच्या ती नवऱ्याला ताडली. तिचा जो नवरा समोर असतो तिच्या नवऱ्याला ताडली. आणि ॲक्च्युअलमध्ये तिचा नवरा आता खरंच असतो, कारण की बघता बघता या सगळ्या कंडिशनमध्ये संध्याकाळचे 5 वाजून गेले होते. आता 5 वाजून गेल्याच्या नंतर ही थोडीशी कन्फ्यूज झाली, थोडी भिवू लागली नवऱ्याला आणि थोडी मागं मागं सरकू लागली. तिचा नवरा म्हणतो, अरे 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 काय झाले तुला भ्यायला, तू काय पागल वगैरे झाले का, काय काय झाले का प्रॉब्लेम? हिला बोलणं येत नव्हतं. हिने कन्फर्म करण्यासाठी घड्याळीकडे बघितलं तर 5 वाजले होते. थोडं हिच्या श्वासामध्ये श्वास आला. ही नवऱ्याच्या जवळ गेली, थोडंसं चेहऱ्याला तिने हात लावला आणि त्याच्या छातीला गप्प चिटकली. त्याला ही सगळी प्रॉब्लेम सांगितली आणि तो म्हणतो की ओके ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण जाऊ बेडरूममध्ये, नेमकं काय आहे ते बघूयात. ही आणि हिचा नवरा दोघेही जण बेडरूममध्ये जातात. बेडरूममध्ये कुणीच नसतं, पूर्ण बेडरूम सुनसान झालेलं असतं. तो मात्र चाकू जो असतो तो चाकू तिच्या बेडवर पडलेला असतो आणि लॅम्प तुटलेला असतो. तिच्या नवऱ्याला वाटलं की बाबा तुला 5 महिन्याचं बाळ आहे तुझ्या पोटामध्ये, त्यामुळे तुला थोडी काही प्रॉब्लेम झाली असेल. तिच्या नवऱ्याला वाटतं की यार आपल्या बायकोच्या पोटामध्ये 5 महिन्याचं एक लेकरू आहे, बाळ आहे, त्या कारणामुळं काहीतरी प्रॉब्लेम होतोय. तो तिला थोडंसं समजावतो, बेडवर झोपवतो आणि त्याच्या डोक्याला असं थापटतो, झोपी जा झोपी जा झोपी जा, म्हणजे एक लोरी म्हणल्यासारखं लहान लेकराला कसं आपण थोपटतो. आणि त्या दोघांना एकमेकांशिवाय दुसरं कोण असतं, दोघं तर असतात ना एकमेकांचे, ना आई वडील ना सासू सासरे, एकलेच बिचारे, एकमेकांना सहारा दुसरा कोणाचा नव्हता, जे काय होतं ते दोघांचा. तर तिचा नवरा फार तिचा लाड करायचा आणि ती सुद्धा तिच्या नवऱ्याला फार प्रेम करायची. ती झोपली. झोपल्याच्या नंतर तिला रात्री 10 ते 10:30 वाजता जाग येतो.
जाग आल्याच्या नंतर ती अशी उठते आणि आजूबाजूला पडते. तिच्यासोबत ज्या घटना घडलेल्या होत्या सकाळी दिवसा ते ते तिला आठवू लागलं आणि तिने त्या भीती भीतीने तो जो जवळ पडलेला चाकू होता तो उचलला आणि उशाला ठेवला. उशाला ठेवला तसा हिला वाटलं की आता आपल्या नवऱ्याला थोडंसं बोलावं, त्याला थोडंसं म्हणजे जवळ घ्यावं. तिने तिच्या नवऱ्याला हाक मारली आणि त्याचा खांदा असा अलीकड होरडा. अलीकड होरडा तसा तिच्या जे नवऱ्याचा चेहरा आहे तो पूर्णपणे स्कल झाला होता, म्हणजे पूर्ण खोपडी उघडी पडली होती, लाल बुंद खोपडी, आणि त्याच्या डोळ्यामधून असे किडे बाहेर येऊ लागले. हे बघताच ती घाबरली, तिचे असे बोलती बंद झाली आणि तिचा नवरा खालून बसल्या जागी म्हणतो, आता तर तू मरणार, असं तिला ऐकवलं. असं तो म्हणताच ती जवळचा चाकू घेते आणि त्याच्या जितके वार छातीत करता येईल तितके वार त्याच्या छातीमध्ये करते. आणि नंतर हिला होश येतो, अरे यार आपण हे काय केलंय. कारण की ते वार वगैरे झाल्याच्या नंतर तिला तिचा नवरा दिसतो, काहीच प्रॉब्लेम नाही, स्कल नाही, तिचे ते काय म्हणतात त्याला, खोपडी उघडी नाही, काय नाही काय नाही, नॉर्मल तिचा नवरा झोपलेला आणि त्याचा जीव गेलेला. आता ही खूप भिली, खूप भिलीच्या नंतर रडू लागली, पडू लागली, पण हिचा आवाज त्या रूमच्या बाहेर जात नव्हता. खूप जोरजोरात चिरकू लागली, पण आवाज रूमच्या बाहेर जातच नव्हता. रात्रभर रडली पण, आणि अचानकच सकाळच्या 3 ते 4च्या दरम्यान हिला काय झालं की एकदम शांत झाली, एका कोपऱ्यामध्ये बसली आणि सकाळ झाली. सकाळ झाल्याच्या नंतर आजूबाजूचे सगळे लोक उठले. हिच्या घराच्या वरच्या बेडरूमचा दरवाजा उघडला. आता बेडरूमच्या समोर एक बाल्कनी होती. त्या बाल्कनीमध्ये आल्याच्या नंतर आजूबाजूचे लोक दिसायचे. बाल्कनी वरच्या मजल्यावर होती आणि ते बरंच उंची होतं. ते हळूवार ही उठली, बाल्कनीमध्ये आली आणि जोर जोरात हसायला लागली, एकदम जोरजोरामध्ये, एकदम जोरजोरामध्ये, असं की एखादी नॉर्मल बाई कधीच हसत नाही, इतक्या स्पीडमध्ये आणि इतक्या जोरजोरात हसू लागले. एकदम क्रीपी, असा क्रीपी नजारा होता तो, एकदम भयंकर नजारा. अशी पागलसारखी बाई, असे तिचे सगळे केस मोकळे सोडलेले, दोन्ही हात खाली सोडलेले, अशी भयंकर प्रकारे ती हसू लागली, जसं की तिला कोणता तरी आनंद झालेला आहे. आणि तिचं जे हसणं पाहून सगळे जे आजूबाजूचे लोक होते ते आपापल्या घराच्या समोर आले, दरवाजात आले आणि तिच्याकडे बघू लागले. बघता बघता तिने हसता हसता आपला जो खाली हात होता तो एक हात असा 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 वर केला. वर केल्याच्या नंतर सगळ्या लोकांची फाटली, सगळे लोक भिले आणि त्यातले काही घरात पळून गेले, काही उभे राहून बघितले. कारण की तिने जे हात वर केला होता तिच्या हातामध्ये तिच्या नवऱ्याची मुंडी होती, मान होती, जे तिनं चाकून कापून आणली होती. आणि त्या मुंडीकडे बघून जोरजोरात हसायला लागली. असं 5-6 सेकंद हसली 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 आणि ती त्याच बाल्कनीहून खाली पडली. म्हणजे तिनं उडी खाल्ली आणि तिचासुद्धा तिथे जीव गेला. आता रेग्युलरप्रमाणे या घराने अजून एक कपल खाल्लं होतं. जसं की 100-150 वर्षाच्या अगोदर काही घटना झाल्या होत्या. कोणी पागल झालं, कोणी आत्महत्या केली, कोणाचा मर्डर झाला, कोणाचा मिस्टिरियस मर्डर झाला. पोलीसवाल्यांनी जेव्हा पडताळणी केली तर त्यांना काहीही सापडलं नाही. जो खुनी होता तो सुद्धा मेला आणि त्याने मारलं का याचं काहीच प्रूफ भेटलं नाही. तर संपली स्टोरी. आता कशाला थांबताय, इथपर्यंतच होती. दोघं जण मेल्याच्या नंतर राहिलं घर. आता त्या घरामध्ये दुसरं कोणी गेल्याच्या नंतर ते पुन्हा मी सांगणार तुम्हाला. तोपर्यंत स्टोरी इथं संपवून टाकूयात. स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हो, तुमच्यापाशी जर एखादी स्टोरी असेल, एखादा इन्सिडेंट असेल, एखादा अनुभव असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल ID दिलेला आहे, एक इंस्टाग्राम ID दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. ज्याच्यावर सोपं पडल त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. तोपर्यंत चला, नमस्कार.